ह्या चार जूनला आपल्याला एन डी एचं सरकार बसता दिसणार नाही. आमचा चेहरा हा देशाचा नागरिक आहे. आमचा मुद्दा हाच आहे की भाजपकडूनच संविधानाला धोका आहे आणि मग त्याच भाषेसाठी इथून सगळे जे उद्योग तिथे चालले, हेच आम्ही भाजपला विचारतोय आणि देशाला विचारतोय काय चाललंय.
लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्याला अवघे काही दिवस उरलेले आहेत आणि अवघ्या काही तासांमध्ये जे आहे ते लोकसभेचं मतदान होणार आहे. मात्र त्यासाठी सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजेच शिवसेनेकडे. शिवसेनेचे दोन गट पडल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटासंदर्भात प्रत्येकाला उत्सुकता आहे आणि आपल्यासोबत या ठिकाणी Aaditya Thackeray आहेत. आदित्यजी, खरं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडे प्रत्येकाचं लक्ष लागलेलं आहे, कारण शिवसेना जरी अठ्ठावन्न वर्षाची झाली असली तरी गेल्या अडीच वर्षापासून ज्या पद्धतीचं शिवसेनेसंदर्भातलं राजकारण सध्या बघायला मिळतं आहे, एक हायलाईट झालेला मुद्दा आहे. पहिल्यांदाच शिवसेनेचे दोन गट पडलेले आहेत, कशा पद्धतीनं सामोरे जाणार आहात?
मला वाटतं एक मोठा ॲडव्हान्टेज आम्हाला हा आहे की जो मूळ शिवसैनिक आहे, शिवसेना जे आमचा परिवार आहे, शिवसेना म्हणून मतदान करणारच आहे. आणि ह्याच शिवसेनेला पुढचं जे नाव जोडलं गेलेलं आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यांचे देखील अनेक चाहते आहेत ज्यांनी त्यांचं काम बघितलेलं आहे, दोन अडीच वर्षाचा कार्यकाळ बघितलेला आहे, मग कोविडच्या काळात असेल किंवा इतर मग उद्योग क्षेत्रात असेल, कृषी क्षेत्रात असेल, ही लोकं देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या मशालीलाच मतदान करतील ही खात्री आहे.
पण आदित्यजी, एकूण जर बघितलं तर मशाल हे चिन्ह तुमच्यासाठी तसं नवीन आहे. याच्या आधी पोट निवडणूक जी आहे ती आपण मशाल चिन्हावर लढलेलीच आहे. पण तुम्हाला वाटतं की लोकसभा एक मोठं क्षेत्र आहे, मोठं क्षेत्रफळ आहे आणि अनेक उमेदवार रिंगणामध्ये आहेत, मशाल हे प्रत्येकापर्यंत पोहोचलंय?
नक्कीच. आणि सगळेच हेच सांगतात की चिन्ह है मशाल, जीत होगी विशाल.
पण धनुष्यबाण खरं तर अनेकाच्या मन मनामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून कायम आहे. धनुष्यबाण किंवा uddhav thackeray हे जे गणित किंवा समीकरण याच्या आधी देखील लोकांनी पाहिलेलं आहे. कुठेतरी अजूनही वयस्कर मंडळी म्हणा किंवा अन्य लोकांच्या माइंडमध्ये पण अजून ते फिक्स आहे.
नाही, मला वाटतं धनुष्यबाण काही दिवसांसाठी काही चोरांच्या हातात गेला जरी असला तरी प्रत्येक मुंबईकरांनी, मग नाशिक असेल, इतर पण आपण पाहिलं असेल, एम एम आरमध्ये ठाणा आहे, पालघर आहे, कल्याण आहे, सगळ्यांनी ठरवलेलं आहे की मशालीलाच मतदान करायचं, कारण एका वेगळ्या भावनेतून मतदान होत आहे. ही भावना आहे जे भाजपनी महाराष्ट्रात एवढं घाणेरडं राजकारण केलं, दोन पक्ष फोडले, एक परिवार फोडला, त्याच्या विरोधात हे मतदान आहे आणि चांगल्या शासनासाठी मतदान होणार आहे.
पण मतदान तर होईल, पण एकूण या मतदानामध्ये उतरलेले जे प्रत्येक जण आहेत, म्हणजे प्रत्येक पक्षाचे जण आहेत, त्यांनी आरोप प्रत्यारोप किंवा अगदी इतिहास जो आहे तो काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही देखील निवडणुकीला सामोरे जात आहात, तुमचे महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते अजून कुठे आहे? कारण दोन दिवस राहिलेत प्रचार.
मला वाटतं दोन दिवसात आता सगळ्यांकडे मुद्दे पोचलेले आहेत, पण काही पक्ष इतिहासातच राहतात. मलाही इतिहास वाचायला आवडतं, आम्ही भविष्याबद्दल बोलतोय. काही पक्ष सगळे मुद्दे सोडून मटन मांस मच्छीबद्दल बोलतोय, आम्ही भविष्याबद्दल बोलतोय. आपल्याला आठवत असेल दोन हजार बाराची निवडणूक मुंबई महानगरपालिकेची असेल, सतराची असेल, दोन्ही वेळा आम्ही करून दाखवलं, हे होर्डिंग लावलेलं आणि कामाचे फोटो लावलेले, स्वतःचे फोटो नव्हते लावले. आज भाजपाचे फोटो बघा, स्वतःच्या नेत्यांचे फोटो आहेत, खोटे ॲक्टर्स लाभार्थी म्हणून दाखवलेत आणि कुठचे तरी वचनं आहेत, पण सगळे हे मोडून दिलेले वचनं आहेत. चौदाची जे जुमले होते त्याला आता गॅरंटी म्हणून ब्रँडिंग झालंय. ब्रँडिंगमध्ये उत्तम आहेत, पण लोक पण विचारतात पापाने वॉर रुकवा दी, आमच्याकडची महागाई का नाही थांबवत तुम्ही, बेरोजगारी का नाही कमी करत?
निश्चित निश्चित. म्हणजे तेव्हा जे तुम्ही म्हणताय की जे जुमले देण्याचा प्रयत्न केला, तर त्याला गॅरंटी हा शब्द जो आहे तो विरोधकांनी वापरलेला आहे, म्हणजे जुमल्यांची गॅरंटी असं कॅल्क्युलेशन आहे?
जुमल्यांची गॅरंटी. पण आता आपण पाहाल कुठेही ह्या चार जूनला आपल्याला एन डी एचं सरकार बसता दिसणार नाही, इंडिया आघाडीचं सरकार तिथे दिल्लीत येणार.
निश्चित. पण आदित्यजी, तुम्ही एक उल्लेख केलेला आहे की प्रत्येक ठिकाणी त्यांच्या पोस्टरवर जे आहे ते त्यांचे नेतेच दिसून येतात, कारण त्यांच्याकडे एक मोदी हा एक चेहरा आहे आणि मोदी यांना पाहून मतदान करा अशी खरं तर त्या लोकांनी प्रत्येक ठिकाणी जी आहे ती तशी ॲडव्हर्टाईज केलेली आहे, टॅगलाईन वापरलेली आहे. आपल्याकडे अजून जो आहे तो इंडिया आघाडीचा अजून चेहरा फिक्स नाही असं देखील म्हटलं जातं आणि म्हणून खूप ट्रोल होतंय.
आमचा चेहरा हा देशाचा नागरिक आहे. आपण पाहाल की भाजपचं असं एक मानणं आहे किंवा आत्तापर्यंत ते विश्वास ठेवत आले की एकच व्यक्ती देशात नोटबंदी करू शकते, एकच व्यक्ती जी एस टी चुकीच्या पद्धतीने लागू करू शकते, एकच व्यक्ती व्यापाऱ्यांना हैराण करू शकते, एकच व्यक्ती चीनला घाबरू शकते. आमचं म्हणणं हेच आहे की देशात शंभर कोटी जनता आहे. भाजपला वाटतं की शंभर कोटी जनता आम्ही मूर्ख आहोत आणि एकच व्यक्ती सगळं काही करू शकते. आम्ही हेच सांगतो, ह्या जनतेतून कोणी प्रधानमंत्री बनू शकतं किंवा शकते. विश्वास आमचा या भारताच्या नागरिकांवर आहे. आणि आपण पाहत असाल की जो देशातला की जगातला सर्वात मोठा पक्ष म्हणून स्वतःला मानतो त्यांना दोन पक्ष फोडायला लागले, एक परिवार फोडायला लागलं, एक पवार घ्यायला लागले, एक ठाकरे घ्यायला लागले. आम्हाला येऊन नकली संतान बोलतायत, भटकती आत्मा बोलतायत, तरी महाराष्ट्र जिंकू शकत नाही, तरी देश जिंकू शकत नाही.
बरोबर. पण ते इतकं तुमच्यावर जे आहे ते ट्रोलिंग करताना बघायला तर मिळतंय, पण या व्यतिरिक्त जे आहेत ते ठोस कुठले मुद्दे जे आहेत ते निवडणुकीमध्ये दिसून येत नाहीये. तुम्हाला असं नाही वाटत की याच्या आधी देखील निवडणूक तुम्ही लढली होती, गेल्या बारा ते तेरा वर्षापासून तुम्ही सक्रिय राजकारणामध्ये आहात आणि याच्या आधीच्या निवडणुका होत्या त्या कुठल्या तरी मुद्द्याला घेऊन होत्या, पण या निवडणुकीमध्ये असे ठोस मुद्दे नाही दिसत.
नक्कीच आहे. पहिली गोष्ट म्हणजे प्रधानमंत्री महोदय स्वतः, भाजपचे नेते आणि पूर्ण भाजप ही इंडिया आघाडीच्या वचननाम्याबद्दल बोलते, स्वतःच्याबद्दल बोलतच नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे आपण पाहाल आमचा मुद्दा हाच आहे की भाजपकडूनच संविधानाला धोका आहे आणि हा फार मोठा आहे. म्हणजे अनेकदा मला विचारतात लोक, अरे आदित्य तुला खरं वाटतं का की भाजपला एवढा मोठं संविधान बदलायचं आहे? खरोखर हा मुद्दा होऊ शकतो का? संविधान जर टिकलं तर आपल्या सगळ्यांचा आवाज टिकेल आणि आपण असे बसून प्रश्नोत्तर करू शकू. भाजपला ते नको आहे. दुसरी गोष्ट म्हणजे संविधान नाही तर लोकशाही नाही. आपण पाहाल याची सुरुवात महाराष्ट्रातून झालेली आहे. गेल्या अडीच वर्षामध्ये चाळीस जे गद्दार होते त्यांनी खरं तर राजीनामा देऊन निवडणुकीला सामोरे जायला पाहिजे होतं, पण ट्रायब्युनल बसवलं आणि त्या ट्रायब्युनलनी लबाडीने एक निर्णय दिला. तसंच जर पाहिलं तर पुणे आणि चंद्रपूर दोन्ही पोटनिवडणुका दीड वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होत्या, दोन्ही मतदारसंघाचे दिल्लीत आवाज नव्हते.
तीस की चाळीस शहरांच्या आपल्या राज्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका नाही झाल्यात, मुंबई युनिव्हर्सिटीची सेनेटची निवडणूक नाही झाली आहे, हाऊसिंग सोसायटीची निवडणुकांना हे घाबरतात. ही निवडणुकीची जी भीती आहे त्याच पोटी यांना संविधान बदलायचं आहे आणि अंतर्गत भाजपातली निवडणूक म्हणजे देशाची निवडणूक हे त्यांना आणायचं आहे. तो खूप मोठा मुद्दा आहे आणि तो लोकांमध्ये गेलेला आहे.
संविधान बदलासंदर्भातले जे आरोप वारंवार केले जातात, कुठेतरी महायुती जे आहे त्यांचं असं म्हणणं आहे की असे कुठलेही संविधान बदलण्याचा प्रक्रिया जी आहे ती होणार नाहीये, कारण नाहक बदनामी जी आहे ती या पद्धतीनं केली जाते, जबकी त्यांच्याच अनेक नेत्यांकडून जे आहे ते विधान आहे.
एक्झॅक्टली हेच तर मी सांगतोय. म्हणजे अनेकदा मी हेच बोलतोय की आम्हीच कमी बोलतोय त्याच्याबद्दल, भाजपचेच लोक जास्ती बोलतात की आम्हाला चारशे पार द्या, आम्हाला संविधान बदलायचं आहे. कोणी सांगते आरक्षण काढायचं आहे, कोणी सांगते लोकशाही बदलायची. मुद्दा असा आहे की भाजपला ही लोकशाही संपून टाकायची आणि संविधान बदलायचं आहे. आम्हीच नाही तर भाजपचे उमेदवार बोलतात, पंकजाताई देखील बोललेत सभेत. आणि मग विश्वास तरी ठेवायचा कसा? म्हणजे तुम्ही कितीतरी विषय घ्या, आपण पहा हिंदू मुस्लिम, प्रधानमंत्री महोदय आज एक बोलतात, उद्या एक बोलतात, परवा एक बोलतात, मग नंतर काहीतरी बोलतात. तसंच झालंय डिमॉनिटायझेशन, भाजपने न सांगता केलेलं. लडाखला सांगितलेलं आम्ही तुम्हाला फुल स्टेटहुड देऊ, दिल्लीला सांगितलेलं फुल स्टेटहुड देऊ, कुठे काय स्टेटहुड दिलंय? तर विश्वास ठेवायचा कसा यांच्यावर?
निश्चित निश्चित. पण एकूण जर बघितलं तर ह्याच्या आता आता जी सभा होणार आहे या सभेमध्ये जे आहे ते अनेक महत्त्वाचे नेते जे आहेत ते आपल्या मंचावर दिसून येतील किंवा केजरीवाल यांचं जे महत्त्वाचं विधान आहे त्यांचं असं म्हणणं आहे की जर मोदी सत्तेवर आले तर uddhav thackeray यांना देखील धोका होऊ शकतो, असं भविष्य त्यांनी व्यक्त केलेलं आहे. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं एक आपण पाहिलं असेल, हा गेल्या दहा वर्षातला काळ जो होता, E D I T C B I ह्यांची ताकद वाढत गेली. काल नशिबाने सुप्रीम कोर्टाने त्याची दखल घेतलेली आहे. पण आत्तापर्यंत ज्या राजकीय नेत्यांना घाबरवायचे, जॉईन ऑर जेल पॉलिसीमध्ये आत घ्यायचे किंवा तुरुंगात टाकायचे, पत्रकारांना देखील तो धोका होता. आणि मग आपण पाहाल या पुढच्या पाच वर्षात जर चुकून भाजपचं सरकार डोक्यावर बसलं, बसू देणार नाही, तर प्रत्येकाच्या घरात बिग बॉस सारखी कॅमेरे लागतील. कारण आपण पहा जी वृत्ती आहे ती त्यांच्या भाषणातून कळते, त्यांच्या बोलण्यातून कळते. तुम्ही मटन मांस मच्छी खाता का? आम्ही खाऊ किंवा नाही खाऊ, तुम्ही कोण आम्हाला सांगणार काय खायचं काय नाही खायचं? तुम्ही ह्या रंगाचे कपडे घालता की त्या रंगाचे कपडे घालता, याच्यावरनं धर्म ठरू शकतो का? कपडे हे कपडे असतात, रंग हे रंग असतात. जे शेतकरी मुंबईकडे निघाले होते त्यांना कोणी अर्बन नक्सल बोलतं, कोणी खलिस्तानी बोलतं, कोणी माओवादी बोलतं. शेतकऱ्यांना नावं ठेवणारे तुम्ही कोण आहात? मुद्दा असा आहे की ह्यांना विचारसरणी ह्या देशाची बदलायची आहे आणि ते धोकादायक आहे.
बरोबर, पण ही विचारसरणी तर बदलायची आहे जसं आपण म्हणतोय, पण एकीकडे विचारसरणीचा हा भाग आहे, दुसरीकडे जातीचं राजकारण मोठ्या प्रमाणात खास करून मुंबईमध्ये दिसून येत आहे. मुंबईमध्ये जर ईशान्य मुंबईमध्ये जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात मराठी गुजराती असे जातीचा वाद बघायला मिळतोय आणि त्याच ठिकाणून मोदींची जी आहे ते रोड शो देखील बघायला मिळाला, ज्यामुळे अनेक मुंबईकरांना देखील त्रास झाला.
नक्कीच हे दुर्दैव आहे. बघा, कुठच्याही भाषेचं असेल, जेव्हा भाषावर रचना झाली त्याच्यानंतर अनेक वर्ष आपण पाहतो संयुक्त महाराष्ट्राचा लढा असेल आणि आत्तापर्यंत महाराष्ट्र, कधी कोणाची हिंमत एवढी झाली नव्हती की आमच्या सोसायटीमध्ये तुम्ही प्रचाराला यायचं नाही, आमच्या सोसायटीमध्ये तुम्ही राहायला यायचं नाही. पहिल्यांदा असं होतं त्या सोसायटीजमध्ये. दुसरं दुर्दैव असं आहे की प्रधानमंत्री स्वतः एका विशिष्ट भाषेसाठी इथे प्रचाराला येतात आणि तिथेच बाजूला अनेक भाषेची लोकं, अनेक प्रांतातली लोकं, आपले मुंबईकर होर्डिंगसाठी चिरडले गेले होते, तिथे गेले नाहीत, पण त्या भाषेसाठी रोड शो केला, नाच गाणी झाली, भाजपने धिंगाणा घातला, सेलिब्रेशन केलं, मुंबईकरांचे हाल झाले, मेट्रोचे हाल झाले, रेल्वेचे हाल झाले, ट्रॅफिक बंद होता, ऑफिस गोअर्सचे हाल झाले. पण ते सगळं न बघता त्या भाषेचे प्रचार आणि मग त्याच भाषेसाठी इथून सगळे जे उद्योग तिथे चाललेत.
या प्रचाराचा फायदा होईल वाटतं तुम्हाला?
मला वाटतं आम्ही याच्यावर प्रचार नाही करत आहे, उलटा आम्ही तर सांगतोय आमच्या अडीच वर्षाच्या काळात कोणाची हिंमत नव्हती झाली की आमची भाषा की तुमची भाषा. पण आपण बघा मराठी द्वेष एवढा आहे, महाराष्ट्र द्वेष एवढा आहे, आता ते उघडपणे व्हायला लागलेलं आहे. दहा वर्षात आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा का नाही दिला? दहा वर्ष होती. प्रत्येक वेळी आम्ही प्रश्न विचारतो तेव्हा सांगतात नाही अजून आमच्याकडे अजून दाखले यायचे आहेत. सगळे दाखले आम्ही सरकारमध्ये असताना पाठवले होते केंद्र सरकारला.
प्रचाराचाच मुद्दा आहे. खरं तर रॅपरच्या माध्यमातून जे आहे ते Shiv sena सध्या प्रचार मैदानात उतरली आणि रॅपरच्या माध्यमातून प्रश्न विचारला की काय चाललंय, तर काय चाललंय आदित्य?
हेच आम्ही भाजपला विचारतोय आणि देशाला विचारतोय काय चाललंय. आणि चार जूनला सगळेच सांगणार इंडिया आघाडीची हवा चालली आहे.
क्या बात आहे. धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर एकूण जर बघितलं तर Aaditya Thackeray यांनी अनेक महत्त्वाचे मुद्दे खरं तर या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी खास करून मोदी यांच्या संदर्भातले अनेक मुद्दे जे आहेत ते त्यांनी प्रखरपणे या ठिकाणी मांडलेले बघायला मिळतात आणि कशा पद्धतीनं खरं तर हे राजकारण चालू आहे, कशा पद्धतीनं प्रचार चालू आहे आणि कशा पद्धतीनं लोकांना त्रासाला सामोरं जावं लागतं या सगळ्याच विषयी त्यांनी भाष्य केलंय. कॅमेरापर्सन अरविंद राव राणे सह Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.